तर मुंबईमध्ये भाजपानं जोरदार सेलिब्रेशन करायला सुरुवात केलेली आहे. नवी मुंबई आणि नाशिकमध्ये सुद्धा जल्लोष केला गेलाय. दिल्ली इथल्या विधानसभा निवडणुकीच्या विजयानंतर देशभरात सर्वत्र भाजपाकडून जोरदार जल्लोष केला गेलाय. महाराष्ट्रात सुद्धा ही दृश्य आपण पाहतोय. मुंबई, नवी मुंबई आणि नाशिक या ठिकाणी भाजपाच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडत, पेढे भरवत जोरदार जल्लोष केलाय. तर तीन दृश्य आपण पाहतोय, मुंबई, नवी मुंबई, नाशिक या ठिकाणी आणि संपूर्ण देशभर भाजपाच्या कार्यकर्त्यांनी नवी दिल्लीतील विजयानंतर जोरदार जल्लोष केलाय. दिल्लीमध्ये तब्बल सत्तावीस वर्षानंतर भाजपाला यश मिळाले, त्यानंतर हा जल्लोष केला गेलाय. तर दिल्लीतील भाजपाच्या विजयानंतर राजकीय वर्तुळातून या संदर्भात प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत, त्या पाहूयात.
आमच्यासाठी म्हणजे भारतीय जनता पक्षासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, उत्साहाचा दिवस आहे. तब्बल सत्तावीस वर्षानंतर आज दिल्लीमध्ये मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी आमदार त्या ठिकाणी बसणार आहेत, मुख्यमंत्री आमचा होणार आहे. सत्तावीस वर्ष झाले या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदापासून आम्ही दूर होतो, लांब राहिलो होतो, पण जनतेने आता आम्हाला स्पष्ट कौल दिला आहे. आकडा थोड्या वेळात आपल्या समोर येईल, एक्केचाळीस येतो का बेचाळीस येतो, पण चाळीसच्या वर संख्या सत्तरपैकी ही आता BJP ची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून संपूर्ण देशात, कारण दिल्ली ही आमची राजधानी आहे, राजकारणाचं मुख्य केंद्र आहे, आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे, आनंदाचा उत्साहाची लाट आलेली आहे. आणि म्हणून खरंच दिल्लीकरांचं, सर्व मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो.
नमस्कार. दिल्ली निवडणुकीचे निकाल आज समोर येत आहेत. मतमोजणी अजून सुद्धा सुरू आहे आणि आताच्या माहितीनुसार मतदारांनी भाजपला स्पष्ट कौल दिल्याचं दिसून येतंय. पुन्हा एकदा मतदारांनी सिद्ध केलंय की जनता भाजपासोबत आहे. देशाचे यशस्वी लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यावर विश्वास दाखवला असून आपला नेता म्हणून जनतेने त्यांना स्वीकारले. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली देश प्रगतीच्या वाटेवर असून आता भारताला महासत्ता बनवण्यापासून कोणी रोखू शकत नाही. दिल्लीच्या मतदारांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
पिछले अनेक सालों से दिल्ली के विकास में अनेक अड़चने पैदा हुई थी. मेरे डिपार्टमेंट से हम लोग पैंसठ हज़ार करोड़ के काम कर रहे हैं और पैंतीस हज़ार करोड़ के नए काम डिक्लेयर कर रहे हैं. हम दिल्ली को प्रदूषण से मुक्त और दुनिया का सबसे सुंदर शहर बनाना चाहते हैं और मेरा विश्वास है कि भारतीय जनता पार्टी की जीत के कारण प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में अब दिल्ली की तस्वीर बदलेगी, ये मेरा दृढ़ विश्वास है. दिल्ली की जनता ने हमको जो जीत दिलाई है, मैं जनता के प्रति आभार व्यक्त करता हूँ, उनको बहुत बहुत धन्यवाद.
बहुत अभिनंदन करता हूं दिल्ली की जनता का, सभी हमारे कार्यकर्ताओं का। माननीय नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में इतनी भारी जीत जो दिल्ली में मिली है, झूठ बोलने वालों को घर बिठाया, विकास की राजनीति करने वाले का समर्थन दिया। दिल्ली में अभी परिवर्तन होगा, विकास की गति बढ़ेगी। दो हज़ार सैंतालीस में विकसित भारत, ये सपना पूरा करने की तरफ हम आगे बढ़ रहे हैं।
केजरीवाल चुनाव हार गए हैं।
देखिए, केजरीवाल जी चुनाव हारने ही वाले थे। कितनी बार झूठ बोल के आदमी चुनाव जीत सकता है, उसकी परिसीमा हुई थी।